कडू बोललो तर तुम्हाला ते चवदार लागणार नाही. हालेलुया. पौलाची जी सेवा होती, हालेलुया, कशी होती? सगळा मनोदय तुम्हाला ऐकायचंय का? आता कधी कधी आपण विचार करतो, मनोदय काय आहे, काय आहे मनोदय? संपूर्ण मनोदय म्हणते आणि मला तुमच्या रक्ताचा दोष माझ्यावर घ्यायचा नाही असं पौल म्हणते. मी एक सेवक आहे आणि मला सेवा करत असताना तुमच्या रक्ताचा हिशोब परमेश्वर ज्यावेळेस मला विचारल, हालेलुया, त्याच्यामध्ये मला निर्दोष व्हायचे. तसं आमची पण सेवा आहे की आमच्याकडे माणसं क्वांटिटी कमी असू द्या, पण क्वालिटी महत्वाची आहे. देवाचं काम हळूहळूच आहे, वचनामध्ये दिलेलं आहे, छोटातला छोटा हजार होईल. हालेलुया. एक वचन आहे यिर्मया का यशयामध्ये आहे, छोटातला छोटा एक हजार असा होईल. हालेलुया. छोटातला छोटा. हालेलुया. आजचं टायटलच आहे की येशू सारखं जीवन आपल्याला जगायचंय, येशू सारखं आपल्याला बनायचंय. सर समजा एखादा हे गहू आहे, ह्या गव्हाचा दाणा आहे, हे काय आहे? हे गहू समजा जे आपण शेतात पेरतो ते. प्रभूने एक वचन मला दिलं होतं, योहान 12:24 आणि 25 मध्ये दिलेलं आहे. आता ही एक दाणा आहे गव्हाचा, जर आपल्याला ह्याचं पीक पाहिजे असेल तर आता आपल्याला हे काय करावं लागेल? हे पीक आपल्याला जमिनीत, हा एकच दाणा आहे गव्हाचा, एकच दाणा आहे, ह्याला आपल्याला जमिनीत पेरावं लागेल. पण ह्या दाण्याला, ह्या जे दाणा जो आहे गव्हाचा, ह्याला पहिले मारावा लागेल. काय व्हावं लागेल? हा मेल्याशिवाय, जमिनीत जाऊन पुरल्याशिवाय त्याच्यातून ते गव्हाचे दाणे निर्माण होणार नाहीत. लक्ष देऊ नाही का? तुम्हाला ह्या एक दाण्याचा जर तुम्हाला अजून पोतभर जर गहू घ्यायचे असतील एका दाण्याचे, तर तुम्हाला ह्या गव्हाला काय करावं लागल? जमिनीमध्ये मारावं लागल, पुरावा लागल, त्याची मुठमाटी करावं लागल. ज्यावेळेस आपण शेतात पेरतो, पेरतो का नाही, त्यावेळेस तो एक दाणा ज्यावेळेस आपण पेरतो त्याच्यावर पाऊस पडतो आणि त्याच्यामधून कमीत कमी पिशवी भरून गव्हाचे दाणे निघतात. एका दाण्यामधून किती दाणे निघतात? समजा 100 ग्राम, 200 ग्राम. ज्यावेळेस आपण एक दाणा पेरतो त्याला एक वेल येतं आहे की नाही, आणि त्याच्यातून मग ते दाण्याचे गुच्छेचे गुच्छे आपल्याला बघायला भेटतं कणसासारखं. आणि ते कमीत कमी आपण जर गोळा केले एका दाण्यामधून किती निर्माण होतात? 100 ग्राम, 200 ग्राम पकडा या पावशेर म्हणा, आहे की नाही, एकामुळं पावशेर तयार होतात. म्हणून ती वचन काय सांगते की कमीत कमी छोट्यातून छोटा एक असेल तर हजार होतील. हालेलुया. पण तो दाणा जो आहे जमिनीमध्ये पडून मेला पाहिजे. काय पाहिजे? जर ही दाणा वरीच राहिला तर ह्याचं पीक येणार नाही, तो एकटाच राहील. आणि तो जर जमिनीमध्ये जाऊन पुरला गेला तर त्याच्यातून पीक येईल आणि एकचे नाही एकामधून हजार निर्माण होते. हालेलुया. तुम्हाला पण तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जर तुम्हाला येशूचा साक्षीदार बनायचे, यहोवाचे नाही, कुणाचे? यहोवाचे साक्षीदार वेगळे आहे, यहोवा विटनेस वाले. मी येशूचे साक्षीदार तुम्हाला बनवत आहे. हालेलुया. तुम्हाला कुणाचं साक्षीदार बनायचंय?
प्रभू येशूचे साक्षीदार तुम्हाला व्हायचंय. प्रभू येशूनं ते सांगितलेलं आहे. आज आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला येशू सारखे जीवन जगायचं असेल, येशू सारखं जर जीवन जगा, मला सांगा, 2000 वर्षापूर्वी प्रभू येशू या जगामध्ये आलेला आहे. आपण तर बघितलेलं नाही. कुणी बघितले का मला सांगा? कुणी तर सांगा, लक्ष देऊन इकडे बघा. कुणी बघितले प्रभू येशूला? तुम्ही बघितलंय का? तुम्ही बघितलंय का? येशू 2000 वर्षापूर्वी येऊन मेला, मग आपण येशूचे साक्षीदार कसे बनणार? सांगा आता काय आहे आपल्याकडे की आपण येशूचे साक्षीदार बनणार? सांगा तुमचा अनुभव. 2000 वर्षापूर्वी प्रभू येशू इस्रायलमध्ये आला, जन्म घेतला मरियमच्या द्वारे. हालेलुया. आज आपण त्याचा प्रचार करतो, पण परस्पर आपण साक्षीदार बनण्यासाठी त्या व्यक्तीला बघितलं तर पाहिजे. तुम्ही येशूला बघितलंय का? येशू कसा होता, येशू कसा राहत होता, येशू कसा वागत होता, मग तुम्ही विश्वास ठेवला कसा? लक्ष देऊन ऐका. तुम्ही तर साक्षीदार बनता, होय मग आम्ही येशूचे आहोत, आम्ही येशू प्रभूला मानले, आम्ही येशूवर विश्वास ठेवलाय. पण येशूचे तुम्हाला साक्षीदार बनायचंय तर तुमच्यामध्ये येशूची ओळख आहे का? आता हा जो पौल आहे, पेत्राना येशू सोबत राहिलेला आहे, योहान येशू सोबत राहिलेला, जे 12 शिष्य होते ते, यहुदा इस्करियोत बी येशू सोबत राहता दिवस 3.5 वर्ष राहिला, खाल्ले पेले, यहुदा इस्करियोत मेला, 11 राहिले. पण जो पौल होता तो कधी येशू सोबत फिरला नाही. हालेलुया, म्हणा हालेलुया. जो पौल होता येशू मेल्यानंतर पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने त्याला काय केलेलं आहे, देवानं नियुक्ती केलेला आहे. आणि 11 प्रेषित आहेत, स्वतः येशूनं त्याला बनवलेला आहे, ट्रेनिंग दिलेली आहे. आणि जो पौल म्हणतो, जो पौल आहे पवित्र आत्म्याच्या द्वारे त्याला नियुक्ती केलेला आहे देवानं. हालेलुया. लक्ष देऊन ऐका मी काय सांगत आहे. हालेलुया. आता तुम्हाला येशूचे साक्षीदार बनायचे, येशूवर तुम्ही विश्वास ठेवलाय, पण येशूचं तुम्हाला माहिती तर आहे का? 2000 वर्षापूर्वी प्रभू येशू या जगामध्ये आलेला आहे. मग तुम्ही त्याचे साक्षीदार बनणार कसं? त्याचे गवाह बनणार कसं? काय माहिती आहे तुम्हाला येशूच्या बाबतीत? कसा होता हो येशू? सांगा, उठून सांगा, तुम्ही सांगा काय माहिती आहे तुम्हाला? बनायचं का नाही? लय सांगता येशू आमचा देव आहे, येशू आमचा प्रभू आहे. मग सांगा येशूचं काय माहिती आहे तुम्हाला? तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता येशूवर आम्ही विश्वास ठेवला, आम्ही सगळं सोडले, आता आम्ही येशूचे चेले झाला, येशूचे साक्षीदार झाला, आमच्या घरात फक्त त्या येशूचीच वचनं दिसणार, दुसरं काय. पण काय माहिती आहे तुम्हाला येशूचं? सांगा. कोण जर विचारलं तर काय सांगा? काय माहिती आहे? 2000 वर्षापूर्वी येशू या जगामध्ये आला, मेला पण, जिवंत पण झाला, पण तुमच्याकडे काय आहे पुरावा की तुम्ही म्हणता येशू आमचा जिवंत आहे? येशूला तुम्ही बघितलंय का? बघितलंय तुम्ही? तुम्ही बघितलंय का? तुम्ही बघितलंय का ताई?
काहीच नाही बघायला. मग तुम्ही साक्षीदार बनणार कसं? ज्या व्यक्तीला आपण बघितलंच नाही त्याचे साक्षीदार या त्याचे गवाह कसं बनणार? तुम्ही त्या व्यक्तीला बघितलंच नाही. हालेलुया. प्रभूचं वचन काय सांगत आहे? हालेलुया. येशू, आज आपल्याला हाच अभ्यास करायचा आहे की आपण येशू सारखं आपल्याला जीवन जगायचंय, पण कसं जगणार? हालेलुया. त्याच्यासाठी तुम्हाला येशूच्या पवित्र आत्म्याची गरज आहे. येशूचा पवित्र आत्मा त्यावेळेस पण होता. हालेलुया. येशूचा आत्मा, पिता, पुत्र, पवित्र आत्मा हे त्रिएक परमेश्वर आहे, एकच नाही. एकच म्हणलं तर गडबड होईल. ज्यावेळेस प्रभू येशूला बाप्तिस्मा देत असताना तिथं आकाश उघडला, आकाशामधून आवाज झाला की हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याचा ऐका. आणि पवित्र आत्मा पण कबुतरासारखं येशूवर त्या मानव शरीरावर उतरून, म्हणजे त्या जर वचनामध्ये आपण बघितलं तर तिघ पण एका जागी आहे. त्रिएक परमेश्वर यहोवा मधून आकाशातून म्हणतोय, हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याचं तुम्ही ऐका. आणि अजून तिथं कबुतरासारखा पवित्र आत्मा पण तिथून ईश्वर उतरत आहे. येशू तर शरीरात आहे. वरून पिता म्हणते हा माझा पुत्र आहे, आणि त्याच्यावर पवित्र आत्मा कबुतरासारखा उतरून येत होता. त्रिएक परमेश्वर म्हणजे कधी कधी आपल्याला वाटतं की देव एकच आहे, देव एकच आहे, पण त्याचे कार्य तीन काळामध्ये वेगवेगळे आहे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. तुम्हाला थोडं माहिती असणं गरजेचं आहे. आता येशू तिथं मेल्यानंतर, या स्वर्गात गेल्यानंतर जिवंत पण झाला, पण आता तुम्हाला येशूचे साक्षीदार बनायचंय. येशू कसा वागला, येशू कसा जगला, येशूने कसे काम केले. जर तुम्हाला येशू सारखं जीवन जगायचं असेल तर येशूचा पवित्र आत्मा आता मंडळीमध्ये उपलब्ध आहे. Praise the Lord. म्हणा, येशूचा पवित्र आत्मा.